आमच्या गावाला त्रास होणार पूल द्या आम्हाला. आमच्या लेकराला तीन गावाला देगलूरला शिक्षणाला येतात, उन्हाळीला येतात, खतगावला जातात. घरी माय बापाला पाऊस पडला रात्र दिवस झोप येईना. आमच्या मागण्या पुरे करा, आम्हाला ते पूल बांधून द्या.
लख्खा गावकऱ्यांचा प्रचंड आक्रोश, रस्त्याच्या रखडलेल्या कामावरून गावकरी उपोषणावर. लख्खा गावच्या रखडलेल्या रस्त्याच्या कामामुळे अखेर गावकऱ्यांचा संताप अनावर झालाय. आज दिनांक सोळा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी लख्खा गावचे नागरिक उपजिल्हाधिकारी कार्यालय देगलूर समोर सामूहिक उपोषणास बसले. गावकरी, महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिक सर्वांनी एकजुटीने या उपोषणात सहभाग घेतला. आमच्या गावाला पक्का रस्ता हवा, अन्यथा आम्ही जीव तोडून लढू, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. लख्खा गावचा वेदनादायक इतिहास. लख्खा हे गाव एकोणीसशे त्र्याऐंशी साली महापुरात पुनर्वसित झाले. मात्र इतकी वर्ष उलटूनही आजपर्यंत गावाला पक्का रस्ता मिळालेला नाही. सन दोन हजार एकोणीसमध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून तब्बल एकोणनव्वद लाख साठ हजार रुपयांचा निधी मंजूर झाला, पण प्रत्यक्षात गावकऱ्यांना आजही चिखल व खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यावरून जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो.
तालुक्यातील लख्खा या गावाचे लोक आज आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर आज देगलूर शहरामध्ये उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आपण पाहू शकता की अख्खा देगलूर तालुक्यातील लख्खा गावाचे संपूर्ण महिला, बाया, नागरिक मंडळी आज मोठ्या प्रमाणावर देगलूर शहरात उप जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणात बसले आहेत. आणि अख्खा देगलूर शहरातलं तालुक्यातील लख्खा या गाव मुख्य कारण म्हणजे या गावातले जे दळणवळण साधन, पाणी पावसाळ्यात अत्यंत पूर्णपणे रस्ता वाहतूक बंद होतो. अनेकदा विनंती मागणी करून द्वारे या गावाचा विकास झालेला नाही. त्यासाठी नागरिकांनी आपला जन आक्रोश या अमर उपोषणात बसले आहेत. आणि आपले आपण पाहू शकता गुत्तेदार तसेच त्यांच्याकडून हा उपोषणावर बसण्याची वेळ का आली यासाठी आपण आज त्यांच्याशी थेट प्रश्न करणार आहोत. काय नाव आपलं?
संजीव आनंदराव मंगोळे, राहणार लख्खा, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.
हा, राहणार लखा, कारण मुख्य कारण काय की आज तुम्ही अमर उपोषण पूर्ण अख्खा गाव आलेला आहे बायासोबत आणि मुली सगळे शाळे महाविद्यालय.
दोन दोन हजार एकोणीसला आमच्या रस्त्याचं आणि पुलाचं मंजूर झालेले काम आजपर्यंत तगायत चालू झालेलं नाही आणि अर्धवट काम करून सोडून गेलेले आहे. तरी प्रशासन याची कोणती दखल घेत नाही. अशी आमच्या गावची अशी परिस्थिती आहे की गुत्तेदार शेणगीनी अर्धवट काम करून पलायन केलेले आहे. तरी आमच्या गावची अशी परिस्थिती आहे की पाणी आल्यानंतर आमच्या गावचा संपर्क दरवेळेस तुटत राहतो आणि आमच्या गावचे लेकरं दोनशे अडीचशे ते तीनशे लेकरं पडेगावला शिकायला आहेत. तरी त्यांनी पाणी आल्यानंतर आई वडिलाचं आणि आई आई वडिलाची अशी तळमळ राहते की आमचे लेकरं लक्कापाटीला आम्ही गावात काय करावं, ह्या या उद्देशानं कितीतरी वेळा आम्ही निवेदन दिल्या, प्रशासनाला कितीतरी वेळी मार्गी लावल्या, पण याचं कोणीच दखल घेत नाही. आणि माझी एकच विनंती आहे की
ही समस्या किती वर्षापासून आहे आपल्या गावात?
ही समस्या पुनर्वसन झाल्यापासून आहे. एकोणीसशे
पावसाळ्यात तुटतो गावचा संपर्क. गावातून दररोज अडीचशे ते तीनशे विद्यार्थी शिक्षणासाठी Deglur, खतगाव, नायगाव, वन्नाळी इथं जातात. रस्त्यावर चार ठिकाणी पूल नसल्यानं पावसाळा आला की लख्खा गावचा संपर्क जगाशी तुटतो. शाळकरी मुले, रुग्ण, गर्भवती महिला यांना प्रचंड हाल सोसावे लागतात. काम रखडले, कंत्राटदाराचा मुजोरपणा. कंत्राटदार Shendge S C Shendge constructions company Wagholi यांनी अर्धवट काम सोडून पलायन केलं. संबंधित अभियंता यांनी त्यांना काळ्या यादीत टाकलं असलं तरी पुण्यातून परवानगी आणून पुन्हा काम मिळवलं. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये प्रश्न निर्माण झालाय की हा कंत्राटदाराचा मुजोरपणा आहे की अधिकाऱ्यांचा संगनमत.
लोकसभा आले की आमदार खासदार हात जोडतात आणि आमच्या गावचं पूल आलं, रोड करतो, हे करतो, आम्हाला हुलूक दाखवून आमच्या गावाला अजूनही आमदार विधानसभेचा कुठलाही आलेला नाही. आज हे आमदार अंतापूरकर रावसाहेबकर अजूनही भेट दिली नाहीत आम्हाला पाच वर्षाच्या काळात. अजूनही विधानसभा बिलोली बिलोली मतदार आणि Deglur संघाचे उमेदवार हा रितेश भाऊ अंतापूरकर आज पस्तर आम्हाला आमच्या गावाला लख्याला भेट दिली नाही.
Deglur बिलोलीचे आमदार.
आणि हा इलेक्शन आला हात जोडतात, भालेराव काय करू काय नाही, आज मस्जिद पुढे आम्हाला बोर मारून देतो म्हणले, बोर नाही, काहीच नाही, अजून भेट पण नाही असं.
आमदारांविषयीही आक्रोश. गावकऱ्यांच्या या आंदोलनात आमदार जितेश अंतापूरकरांविषयी प्रचंड नाराजी व्यक्त झाली आहे. आमच्या गावचा रस्ता इतका वर्ष रखडलाय, आम्ही नरक यातना भोगत आहोत, पण आमदारांना याची फिकीर नाही, अशा भावनिक प्रतिक्रिया ग्रामस्थांनी दिल्या. गावकऱ्यांचा इशारा. सामाजिक कार्यकर्ते संजीव आनंदराव मंगरुळे यांनी निवेदन देताना स्पष्ट इशारा दिला. लख्खा गावचा रस्त्याचं काम तातडीनं सुरू करा, अन्यथा गावकरी अनिश्चित काळ उपोषण करणार. आज उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेल्या गावकऱ्यांचा आक्रोश, वेदना आणि एकजुटीनं दाखवलेला लढा शासनाला धक्कादायक आहे. ग्रामस्थांचा प्रश्न साधा आहे, त्यांना केवळ पक्का रस्ता हवाय. आता शासन व लोकप्रतिनिधी या आक्रोशाला प्रतिसाद देऊन तातडीनं कामाला सुरुवात करणं गरजेचं आहे.
लक्का हे गाव असं पाण्यात बुडून चाले, रस्ता अतोनात चारी बाजूला पाणी असल्यामुळे एकच रस्ता चालू आहे. आम्हाला इथून कुठंच जाता येत नाही, एका रस्त्यामुळे यावं लागते. त्याच्यामुळे आमचे वेळोवेळी संपर्क तुटत असतो. मुक्ती संग्राम दिन म्हणजे सगळे आपल्या देशाचं स्वातंत्र्य दिन म्हणजे मुक्ती संग्राम दिन म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हे आपण का साजरा करतो, तर हे मुक्ती भेटली देशाला.
आम्हाला मुक्ती केव्हा भेटणार भेटणार साहेब, आम्हाला न्याय करा. आणि अशी आमची पूर्ण आमचे गाव पूर्ण एक आहे असं कसं आहे बघा, तुम्हाला सांगतो. पूर्ण ज्या वेळेस मतदानाला येतात त्याला असं वाटलं की गावामध्ये कुठंच काही नाही, भेदभाव असं चालत असेल, हे आमचं गाव एकच आहे आणि एकच राहणार आहे. आणि हे उपोषण आम्ही माघार घेणार नाही, आमची मागणी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही.
आणि आम्ही उठायचं नाही, आमच्या मागण्या पुरा आम्हाला न्याय द्या. हा. संजू पाटलाच्या आम्ही पाठीशी हा, आमच्या मागण्या पूर्ण करा. आम्ही मागे राहतो त्याच्या आमच्या मागण्या पुऱ्या करा.
ते बी स्वतः करता आरक्षण घेतले नाहीत आणि तेही साऱ्या करता घेतलेले आहेत गावासाठी.
गावासाठीच घेतले, लई त्रास आहे आम्हाला.
हा, हे काय कोणती ह्याच
या गुत्तेदार शेंडग्याचं करायचं काय? गुत्तेदार शेंडग्याचं करायचं काय? अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. प्रशासनाला जागा व्हा, जागा व्हा, प्रशासन जागा व्हा, जागा व्हा, जागा व्हा, प्रशासन जागा व्हा. आमच्या मागे, आमच्या मागे.
बोलो, क्या नाम?
मैं मेरा नाम है चंद्रकांत सटवाजी बोयावर.
हाँ, बोला.
मैं मी बोल मराठी मराठी सर, मी ऑटो चालितो. तीस ते चाळीस विद्यार्थी मी वनाळीला मी शाळेला घेऊन येतो, नेन आणतो.
ने आणे करते.
कालची पर कालची परिस्थिती म्हणलं तर काल दिवसभर देगलूरला ऊन होतं. मला समजलं की साडे दहा अकरा वाजताच आमच्या गावाचा संपर्क तुटला. मलाही काही कल्पना नाही. मी असंच गाव लेकरं सोडलो साडे नऊ वाजता दहा वाजता सोडल्याच्या नंतर मी निघालो देगलूरला. मग अकरा वाजता मला फोन आला की बोयावर असं असं तुम्ही कुठं आहात, लखा गावाचा संपर्क कुठला, लेकरं काय, वडिलाचे पालकांचे समधीकून फोन यावं की लेकरं घेऊन या. कसं घेऊन यायचं सर? पाणी तर उराला तिथं. हा आतापर्यंत फार थोडं जीव धोक्यात जाऊन कार.
जीव धोक्यात घालून प्रवास करतात, जीव धोक्यात घालून असे
मग नंतर सर तीनच्या चार जमा अक्षरशः नांदेडहून आपण मुख्याध्यापक जिल्हा परिषदचे मॅडम आहेत, आपण डाऊन करतात, त्यांना साखळी पद्धत करून सर्व गावकऱ्याच्या मुलाच्या मदतीनं त्यांची तुम्ही टीव्ही नाईनची आमची टीव्ही नाईन आमच्या गावाची दखल घेतली. काल व्हिडिओ तुम्ही बघितला होता, सकाळच्या बातम्याला टीव्ही नाईन वर व्हिडिओ आलेला आहे. अक्षरशः मोटरसायकल त्यांची स्कूटी काही तरुण मंडळीनं उचलून असं पाहिलं, त्याला साखळी पद्धतीने काढलं. मुलांना छोटे छोटे मुलं सर, आज असं भीतीनं पाण्याला बघलं तर थरथर काप लागली त्याची, कापू लागले. तर तशा पद्धतीमध्ये त्यांना
नाही, अख्ख्या आता गावाचा प्रश्न आहे. आपण पाहू शकता की आज Deglur शहराच्या लखा लखा या गावामध्ये
गरोदर माता सर, ज्या सर गरोदर माताला आम्ही जीवाची बाजी आमच्या ऑटो मध्ये इकून जर तिकडे पाणी जाते सर, तशा परिस्थितीमध्ये आम्ही ऑटो काढता. घरून ऑटो ऑटोवाले म्हणतात की नुकसान होतं.
जोपर्यंत तुमच्या आता मागण्या पूर्ण
जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही नाही.
मागे घेणार नाही.
पुढील सर, पुढील आता हे एक उपोषण एक इशारा आहे त्यांना, कठोर ते कठोर जे प्रयत्न आम्ही गावासाठी आहे आम्ही करायला पुरं
जसं की प-
करायला तयार आहोत. हा, पूर्ण गाव एक झालं आहे, त्यामुळे आम्ही उपोषण मागे घेणार नाही.
गाव बंदी गाव हा ते आम्ही निर्णय घेऊ.
जोपर्यंत मागण्या पूर्ण नाही तोपर्यंत मागे नाही.
बहिष्कार तर इलेक्शन बहिष्कार टाकणार होतील आमचा, पण होईल तेवढी कठोर ती कठोर बनवायचं.
कारण गावाच्या बाहेर निघणारा मुख्य रस्ता आहे तो, आणि मुख्य रस्त्याच्या
हा अरे मुख्य रस्ता आहे ना सर, गावाचा मुख्य रस्ता आहे.
हा गावात गावाच्या बाहेर निघणारा मुख्य रस्ता आहे, तोपर्यंत शाळा जो- शाळा जाणारे, ये जा करणारे लेकरं जे आहेत त्याच रस्त्याने येणार करणार आणि गावाबाहेर जाणारे लोक आहेत त्यांना
प्रशासन कधी जागे होणार आहे? माणूस मेल्यावर जागा होणार आहे.
आम्ही जाणारच नाही बघा, इथं जीव निघून जाऊ द्या साहेब.
त्याच रस्त्याने जाणार आहेत.
आमची परिस्थिती सांगतो, आम्ही लेकराला घेऊन Deglur आहोत सर.
हा प्रशासनाला जाग कधी येणार आहे?
आमची कंडिशन नाही, तुम्हाला सांगतो बाहेर जायला हे नाही.
नाही नाही आमची काय काही माणसं ना इलाजानं देऊन राहिले.
पण हे समजा पूर्ण समजा ग्रामपंचायत सरपंच समजाच दिले त्यांना.
असे भरपूर फॅमिली आहेत की लेकरासाठी शिक्षणासाठी.
जो पण आज लख्या गावाचे या नागरिकांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत मुख्य रस्ता होत नाही तोपर्यंत अख्ख्या गावावर पूर्णतः बहिष्कार टाकण्यात येत आहे व तसेच या गावात जोपर्यंत वा रस्ता होत नाही, नागरिकांना सोयी सुविधा होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण चालू राहणार आहे असं संपूर्ण गावकऱ्याचं म्हणणं आहे.
संजू पाटील तुम आगे बढ़ो, संजू पाटील तुम आगे बढ़ो, संजू पाटील तुम आगे बढ़ो.
म्हणजे पण हा जो प- आपला अमर उपोषणचा आपण जो स्वीकारला पत्करलेला आहे तो आता संपूर्ण मागण्या पूर्ण होईपर्यंत आपण उठणार नाही.
नाही नाही सर, हे बघा, पूर्ण मागण्या पूर्ण होईपर्यंत आपण उपोषण माघार घेणार नाही. का म- का म्हणलं तर तुम्हाला सांगतो, आमच्या जर गरोदर मातेला मी स्वतः डोळ्यानं बघितलेलं आहे, गरोदर मातेला प्रस्तुत होताना पाणी असताना आम्ही काय परिस्थिती केल्या ते आमचं आम्हाला माहित आहे सर. हा, माझ्यावर खाटावर टाकून आणल्या आणि लेकराला आम्ही गुरुद्वाऱ्यामध्ये चार वेळेस मी स्वतः घेऊन गेलो सर. डोळ्याला माझ्या पाणी उडालं, ते लेकरं बघलं तर एवढे एवढे चिमुकले लेकरं आहेत.
अत्यंत गंभीर परिस्थिती आहे लख्या गावाची, हर एक प्रत्येक नागरिकाची, प्रत्येक बायाची, प्रत्येक लहान मुलाची. आणि आपण पाहू शकता की अनेक वर्षापासून हे त्रास सहन करीत आहे. अनेक प्रतिनिधी, अनेक मंत्री, अनेक आमदारांनी फक्त आश्वासन दिले, आश्वासनापुरते गावकऱ्याचं फक्त काम केलेलं आहे. दोनदा, तीनदा, चारदा याने निवेदन पाठपुरावा केला. अख्खा गाव आज घरदार सोडून लेकरं बाळ घेऊन आज उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज आमरण उपोषणास आणि तसेच मुक्ती मुक्तीचा संग्राम दिवस आहे तो झेंडा चढवण्यात देऊ देणार नाही अशी त्यांची भूमिका गावकऱ्यांची आहे. Deglur शहराहून मी सय्यद समी, न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, Deglur, Nanded.